सिंधू बहुउद्देशीय सेवाभावी संस्था अंधारवाडी यांच्या वतीने मराठवाडा रत्न पुरस्कार 2024चे वाटप. हिंगोलीतील महावीर भवन आज दिनांक 14 जुलै रोजी सिंधू बहुउद्देशीय सेवाभावी संस्था अंधारवाडी हिंगोली यांच्या वतीने मराठवाडा रत्न पुरस्कार 2024 पुरस्कार वाटपाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमात सहाय्यक आयुक्त रवींद्र धायतडक, प्राचार्य डॉक्टर संतोष देवसरकर, उबाठा गटाचे जिल्हाप्रमुख अजय पाटील, उपजिल्हाप्रमुख परमेश्वर मांडगे, संस्थेचे प्राचार्य गोपाल भोस आदींची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमामध्ये विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल मराठवाडा रत्न पुरस्कार देऊन सन्मानित केले. यामध्ये वैद्यकीय क्षेत्रामध्ये डॉक्टर किशन लखमावार, बँकेच्या सहकार क्षेत्रामध्ये पीपल बँकेचे सुनीलजी देवडा, राजकीय क्षेत्रामध्ये रुपालीताई राजेश पाटील गोरेगावकर, राजकीय कार्यश्रम व समाजकार्यमध्ये ॲडव्होकेट परमेश्वर इंगोले, लीलाबाई मारोतराव इंगळे, राजकीय क्षेत्रात मारोतराव मोतीराम इंगळे, समाजकार्य प्राचार्य आशिष मारोतराव इंगळे, शिक्षण क्षेत्रात पुरस्कार वितरण करण्यात आले. सिंधू बहुउद्देशीय सेवाभावी संस्थाचे प्राचार्य गोपाल बोस यांनी कार्यक्रमाचे आयोजन केले होते. Hcn महाराष्ट्रासाठी मुख्य संपादक निलेश गरवारे, हिंगोली.
17 साली झाली होती. त्यावेळेस मी MSc pass out झालो होतो आणि सरांनी, दळवी सर आणि आढाव सर यांनी मला एक संधी दिली. 2015ला आदर्श महाविद्यालय येथे अध्यापन करण्याची तिथून सुरुवात झाली आणि त्या सर्व मुलांनी कलागुणांना तिथूनच वाव मिळाला आणि त्यांच्या मार्गदर्शनाने माझी सुरुवात झाली. परंतु शिकवत असताना कॉलेजला बरेचसे विद्यार्थी माझ्याकडे अडचणी घेऊन यायच्या आणि मदतसुद्धा मागायची. त्यावेळेस कुठल्याही प्रकारची मदत नसल्यामुळे आपण काय करू शकणार, तर फक्त त्यांना मार्गदर्शन करू शकणार. त्यामुळे मी मार्गदर्शन करण्याचं काम करत गेलो. त्याचबरोबर मला जेवढं समजत होतं आणि माहिती होती, त्यामध्ये मग विविध स्पर्धा परीक्षा, जशा की नीट असेल, JEE असेल, KVP असेल, त्यावेळेस जिपमर, AIPMT, NDA या प्रकारच्या बऱ्याचशा स्पर्धा परीक्षा आता इथल्या.